जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचे लेखीचे मार्क जाहीर झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि इथे आपण बघणार आहोत की अंदाजित मेरिट किती जाऊ शकतो, लेखी plus ground plus N C C मिळून तुमच्या कास्टचा कट ऑफ नेमका किती जाऊ शकतो, किती मार्कवर तुम्ही सेफ असणार आहे. लेखीमध्ये तुम्ही जर मार्क या या रेंजमध्ये असाल तर नक्कीच तुमचं इथे काम होऊ शकतं. तर आपण सर्व संपूर्ण माहिती देणार आहोत. तो मग होमगार्ड असो, प्रकल्पग्रस्त असो, माजी सैनिक असो, त्यानंतर खेळाडू असो किंवा भूकंपग्रस्त असो, महिला असो किंवा सर्वसाधारण उमेदवार असो, अनाथ असो किंवा कोणत्याही प्रवर्गातून तुम्ही अर्ज केला असेल तर सर्वांचा आपण कट ऑफ सांगणार आहे. तर बघा, इथे आपण सुरुवातीला मार्क बघणार आहोत आणि यावरूनच तुम्हाला अंदाजित सांगणार आहोत की नेमके किती मार्क तुम्हाला लेखीला पाहिजे, किती मार्क तुम्हाला ग्राउंडला पाहिजे, ज्याच्यामुळे तुम्ही निवड यादीमध्ये बसू शकता. तर बघा, शहाऐंशी मार्कवाला विद्यार्थी आहे, त्र्याऐंशी घेणारा मार्क विद्यार्थी आहे. त्यानंतर बघा चौऱ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, शहाऐंशी. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं तर यामध्ये चौऱ्याऐंशीवाला विद्यार्थी परत दिसलेला आपल्याला, आणखी एक चौऱ्याऐंशीवाला आहे इथे बघू शकता. त्यानंतर जर आपण पुढे जर चेक केला म्हणजे आपल्याला आतापर्यंत अठ्ठ्याऐंशीवाला विद्यार्थी दिसलेला आहे. त्यानंतर बघा पंच्याऐंशीवाला विद्यार्थी आहे. पुढे आपण चेक करूयात आणखी तर त्र्याऐंशीवाला विद्यार्थी दिसतो इथे आणि परत त्र्याऐंशीवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर बघा यामध्ये एक्क्याऐंशीवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण चौऱ्याऐंशीवाला विद्यार्थी आहे. नेक्स्ट पुढे जर बघितलं आपण तर एकोणनव्वदवाला दिसतोय आपल्याला. ठीक आहे, इथे आणखी दिसते अडोतीस अठ्ठ्याऐंशीवाला. त्यानंतर पुढे आपण चेक करूया, इथे जास्त लिस्ट नसल्यामुळे कट ऑफ हा ॲव्हरेजमध्येच राहणारा बघू शकतो. सत्याऐंशी, ब्याऐंशी, ब्याऐंशीवाला विद्यार्थी आहे, इथे अठ्ठ्याऐंशीवाला विद्यार्थी आहे. आपल्याला आतापर्यंत हायेस्टमध्ये एकोणनव्वदवाला मिळालेला आहे आणि आता बघू शकता नाईंटी थ्री म्हणजे त्र्याण्णववाला विद्यार्थी आतापर्यंत हायेस्ट मिळाला आहे. त्यानंतर बघा अठ्ठ्याऐंशीवाला विद्यार्थी आहे, ब्याण्णववालासुद्धा मिळाला आणि ऐंशीवालासुद्धा विद्यार्थी मिळाला. परत इथे बघू शकता एकोणनव्वदवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे बघा अठ्ठ्याऐंशीवाला विद्यार्थी आहे, इथे बघू शकता अठ्ठ्याऐंशीवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं तर एकोणनव्वदवाला विद्यार्थी आहे, त्र्याऐंशी घेणार आहे, चौऱ्याण्णववाला आहे. आतापर्यंत आपल्याला चौऱ्याण्णववाला विद्यार्थी टॉपर मिळालेला आहे. त्यानंतर बघा इथे एका रांगेमध्ये एक्क्याण्णव, एक्क्याण्णव, ब्याण्णव आणि नव्वद अशी रांगच लागलेली आहे. त्यानंतर बघा नव्वद पूर्ण रांगच लागली आहे, नव्वद, एक्क्याण्णव, एक्क्याण्णव, ब्याण्णव, नव्वद, ब्याण्णव असे मार्क घेणारे विद्यार्थी एकदम रांगेमध्ये बसले आहेत. त्यानंतर बघा ब्याऐंशी, ब्याऐंशी. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर अठ्ठ्याऐंशीवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर बघूया पुढे आपण किती टॉपर बसू शकतो आणि त्यावरूनच आपण तुम्हाला अंदाजित कट ऑफ सांगणार आहे. बघा, नव्वदवाला विद्यार्थी आहे, सत्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पुढे बघितलं एकोणनव्वद आणि नव्वद, सॉरी अठ्ठ्याऐंशी आणि एकोणनव्वदवाला विद्यार्थी आहे, लागोपाठ विद्यार्थी आहे दोघं पण. त्यानंतर बघा शहाऐंशीवाला विद्यार्थी आहे, इथे बघू शकता ब्याण्णव आणि शहाऐंशीवाला विद्यार्थी आहे, एक्क्याऐंशी. तुमचा इथे अंदाज आला असेल की नेमकं इथे कट ऑफ किती जाऊ शकतो, कारण की आपण अर्ध्या लिस्टपर्यंत आलेलो आहे. आणि इथे सेफ स्कोर जर बघायला गेलो तर आपण आता सेफ स्कोर तुम्हाला सांगणार आहे. बघू शकता त्र्याण्णववाला, तर इथे चौऱ्याण्णववाला आपल्याला टॉपर दिसलेला आहे. जर तुम्हाला आणखी टॉपर दिसला असेल तर तसं कमेंट करा मला. बघा पंच्याण्णववाला दिसला, म्हणजे पंच्याण्णव टॉपर आहे इथे आतापर्यंत. ठीक आहे, आपण बघितलं बघा की आणखी दोन पेज बघून घेऊया की आणखी काही मिळते का पंच्याण्णवपेक्षा वर मार्क घेणारा. तर इथे बघू शकतो आपण एक्क्याण्णवला परत दिसलेला आहे, शहाऐंशीवाला दिसलेला आहे, आणखी चौऱ्याऐंशीवाला दिसलेला आहे. ठीक आहे, आणखी एक पेज बघून घेऊया. एकोणनव्वदवाला, नव्वदवाला सुद्धा आहे. पुढे आपण जर चेक केलं तर यामध्ये आपल्याला पंच्याण्णवपेक्षा मार्क घेणारा विद्यार्थी आणखी मिळालेला नाही आहे. ठीक आहे, तर आता बघा आपण तुम्हाला सेफ स्कोर बघूया. तर सेफ स्कोर विद्यार्थी मित्रांनो इथं पंच्याऐंशी प्लस सर्वसाधारण उमेदवारांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे तो सेफ झोनमध्ये असणार. ज्यांचं चाळीस ग्राउंड असेल किंवा अडोतीस किंवा एकोणचाळीस ग्राउंड असेल तर तुम्ही सेफ झोनमध्ये असू शकता. ठीक आहे, कारण की इथे पंच्याऐंशी मार्क घेणारे भरपूर विद्यार्थी आहे, पंच्याऐंशी प्लस मार्क घेणारे. तुम्ही S C S T sorry S C नाही एस टी आणि ई डब्ल्यू एसमधून जर फॉर्म भरला असेल तर तुमचं ब्याऐंशीपर्यंत होऊन जाते आणि ई डब्ल्यू एसमधून जर फॉर्म भरला असेल तर अठ्ठ्याहत्तर किंवा पंच्याहत्तर जरी लेखीमध्ये असेल तर तुमचं काम होऊन जाईल. एस सी बी सीवाल्यांचंसुद्धा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीच्या आसपास होऊन जाईल. त्यानंतर एस बी सीमधून जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्ही त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी मार्क प्लस मार्क असेल तुम्हाला तर तुमचं काम होऊन जाईल, जर तुमचं ग्राउंड चाळीस प्लस असेल तर. महिला उमेदवारांसाठी आपण मार्क बघूया आणि त्यांचा कट ऑफ सांगूया. तर बघा महिला उमेदवारांचं इथे बघा महिला उमेदवारांसुद्धा मार्क चांगले घेतलेले आहे. बघा ऐंशी, ब्याऐंशी, चौऱ्याऐंशी, ऐंशी, म्हणजे महिला उमेदवारांचा सुद्धा लेखी चांगलं पडलेलं आहे. इथे सत्याऐंशीवाली महिला उमेदवार दिसते इथे. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं तर महिला उमेदवारांमध्ये टॉपर सत्याऐंशी दिसलेले आपल्याला आतापर्यंत. पुढे जर आपण चेक केलं तर यामध्ये सत्याऐंशीपेक्षा हायेस्ट आपल्याला दिसलेली आहे शहाऐंशीवाली महिला उमेदवार आहे इथे एक. त्यानंतर पुढे जर आपण चेक केला तर म्हणजे एक्क्याऐंशी, पुढे बघितलं ब्याऐंशी, ठीक आहे. तर महिला उमेदवारांमध्ये सुद्धा सत्याऐंशी Topper दिसते आहे. तर महिला उमेदवारांसाठी जास्त नाही, सत्तर प्लस तुमचं जर ग्रा लेखी असेल आणि ग्राउंड चाळीसच्या आसपास असेल, S C S T S B सीसारख्या जर छो म्हणजे जिथे एन टी वगैरे कास्ट असेल ओ बी सी सोडून आणि एस सी बी सी सोडून तुमचं सत्तरपर्यंत होऊन जाईल. सत्तर लेखी असेल तुमचं, सत्तर बहात्तर पंच्याहत्तरच्या रेंजमध्ये किंवा साठ पासष्टच्या वर तुमचं लेखी असेल ई डब्ल्यू एसवाल्यांचं तर तुमचं काम होऊन जाईल महिला उमेदवारांचं. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. ही यादी जी आहे ती छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग ची लेखी मार्क आलेले आहे. ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आणि हा आपण फक्त एक अंदाज घेतलेला आहे. ज्यांना कन्फर्म किती कट ऑफ जाऊ शकतो त्यांना पाहिजे त्यांनी कट ऑफ म्हणून कमेंट करा. जास्तीत जास्त कमेंट आले की आपण त्यावर सुद्धा व्हिडिओ घेऊन येऊ. धन्यवाद.